राजमाता अहिल्याराणी होळकर यांच्या जयंतीच्या निमित्त तमाम समाज बांधवांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. स्वतःच्या कर्तृत्वाच्या जोरावर घरात चूल आणि मूल हे पाहत न बसता त्यांनी समाज व्यवस्थेला बदलण्यासाठी आणि इथली व्यवस्थेला एक नवीन इतिहास घडवण्याचं काम राजमाता अहिल्याराणी होळकरांनी त्या ठिकाणी निर्माण केलं. राजमाता अहिल्याराणी होळकरांचा खरं तर इतिहास अंगावर शहारे आणणारा आहे. आज त्यांनी त्यांच्यावर जरी संकट आले असले तरी त्या घरात न बसता त्यांनी घोंगडी हातरून घरातून राज्यकारभार केला नाही, तर स्वकर्तृत्वावर एक लोकाभिमुख राज्यकारभार कसा असतो हे राजमाता अहिल्याराणी होळकरांनी दाखवलं. आजच्या राज्यकर्त्यांना आज खरी राजमाता अहिल्याराणी होळकरांच्या इतिहासाची अभ्यास करणं गरजेचं आहे. म्हणून संभाजी ब्रिगेडच्या वतीनं मी माननीय मुख्यमंत्र्यांना, माननीय उपमुख्यमंत्र्यांना विनंती करतो, 299वी जयंती आहे, खरं तर सरकारने ही शासकीय सुट्टी जाहीर केली पाहिजे आणि आम्ही फक्त राजमाता अहिल्याराणी होळकरांचा फोटोतून किंवा चार चार ओळीचा इतिहास वाचतो. खरं तर पाठ्यपुस्तकामध्ये मनुस्मृती असेल किंवा अजून काही थोतांड घुसडण्यापेक्षा जर राजमाता अहिल्याराणी होळकरांचा पूर्ण खरा इतिहास शालेय पाठ्यपुस्तकामध्ये जर पूर्ण इतिहास शिकवला तर आमची लहान लहान मुलं, आमच्या महिला भगिनी आज तो इतिहास वाचून स्वतःच्या पायावर काहीतरी करू शकतील. म्हणजे अहिल्याराणी होळकरांचं सुंदर वाक्य की ज्या मनगटात बळ, बुद्धी आणि चातुर्य असतं तोच स्वकर्तृत्वावर लोकाभिमुख राजा बनू शकतो. पण तो राजा आजच्या संविधानिक लोकशाहीमध्ये कसा असावा, तर तो स्वतःच्या पायावर, स्वतःच्या बळावर आणि स्वतःच्या बुद्धिमत्तेवर असावा. त्यावेळेची ढाल तलवारीची लढाई आज नाही. आज जर राजमाता अहिल्याराणी होळकर असत्या तर त्यांनी सांगितलं असतं 5 सत्ता काबीज करा, मग ती धर्मसत्ता असेल, राजसत्ता असेल, प्रचार प्रसार माध्यम सत्ता असेल, न्यायपालिका सत्ता असेल, कारण ह्या सत्ता आज अपेक्षित आहेत. आमचा बहुजन समाज या सगळ्यांपासून दूर आहे आणि तो समाज परत जर इकडे आणायचा असेल तर अशा कर्तृत्वान महिलांचा इतिहास हा आमच्या समाजासमोर आला पाहिजे, अशी संभाजी ब्रिगेडची मागणी आहे. म्हणून आज जर शासकीय सुट्टी 31 मेला जर सरकारने जाहीर केली किंवा देऊ केली तर समाजामध्ये एक चांगला मेसेज जाईल आणि आम्हाला आमच्या महापुरुषांचा इतिहास गावगाड्यापर्यंत पोहोचता येईल. आज अयोध्यामध्ये राम मंदिर अत्यंत दिमाखात उभं झालं, पण 250 वर्षापूर्वी राजमाता अहिल्याराणी होळकरांनी त्यावेळेस जे छोटं मंदिर होतं त्यावेळेस त्यांनी आर्थिक मदत केली होती. म्हणजे इतिहास हा सहज नसतो, तर इतिहास तो तेवढा दानशूरपणा पण माणसाच्या मनामध्ये असायला पाहिजे. म्हणून त्यांच्या खरं तर बराच असा इतिहास आहे की जो समाजासमोर आला म्हणजे आणला गेलेला नाही. या माध्यमातून आताच अमोल कोकरे साहेबांनी सुद्धा सांगितलं की त्यांच्या विचारांचा आम्ही जागर करतो. मला असं वाटतं की अहिल्याराणी होळकर असतील, मल्हारराव होळकर असतील, यशवंतराव होळकर असतील, या सगळ्या होळकर घराण्यांचा परत एकदा इतिहासाचं पुनर्लेखन झालं पाहिजे. आणि जो इतिहास दडून ठेवला गेलेला आहे, जो इतिहास अजून समाजासमोर आलेला नाही आणि जो कर्तृत्वाने सोनेरी इतिहासाने इतिहास लिहिला जाईल, कारण शिंदे होळकर जर नसते तर काय झालं असतं हे फक्त इतिहासाला जाऊन विचारा आणि त्याच्यासाठी तुम्हाला परत दुसरा जन्म घ्यावा लागेल, तो घ्यावा लागेल हा नंतरचा गोष्ट आहे. इतका मोठा इतिहास आहे, परंतु तो संकुचित आणि शॉर्ट पद्धतीनं सांगितलेला आहे. म्हणून परत एकदा इतिहासाचं पुनर्लेखन झालं पाहिजे आणि खास करून होळकरांच्या इतिहासाचं झालं पाहिजे असं मला वाटतं.
आपण जर पाहिलं की
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, सुभेदार मल्हारराव होळकरांचा, चक्रवर्ती सम्राट यशवंतराव महाराजांचा
विजय असो, विजय असो, विजय असो.
माझं नाव उमेश कोकरे आहे. अहिल्याबाई होळकर यांची 299व्या जयंतीच्या कार्यक्रमाचे आयोजन आज दिवसभरात करण्यात आले आहे. त्याच्यामध्ये सकाळी 10 ते संध्याकाळी 10पर्यंत विविध सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. याच्यामध्ये 10 ते 4 जे आहे ते मोफत डोळे तपासणी आहे. ज्यांना कुणाला डोळ्यांची अडचण असेल त्यांच्यासाठी चष्मे वाटप आहे, ब्लड डोनेशन आहे. त्यानंतरनं संध्याकाळी 6 ते 8 मिरवणूक आहे आणि त्यानंतरनं मुख्य कार्यक्रम आहे आणि दिवसभर जेवणाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. तर अशा पद्धतीने 299व्या जयंतीनिमित्त उमेश कोकरे युवा मंच मित्र परिवाराच्या माध्यमातून या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये विविध सामाजिक राजकीय संघटना या ठिकाणी येऊन अभिवादन करत आहेत, आपलं मत व्यक्त करत आहेत आणि पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांना विनम्र अभिवादन करत आहे.
अहिल्यादेवी होळकरांचे जे काही विचार असतील, त्यांचे जे कार्य आहे ते सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावं, तरुण पिढीने एक आदर्श घ्यावा, यासाठी काही उपक्रम राबवणार आहात?
यासाठी जो मुख्य कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये काही अहिल्यादेवी होळकरांचा जो समृद्ध वारसा आहे त्याबद्दल बोलण्यासाठी काही वक्ते आहेत. ते वक्ते या ठिकाणी अहिल्यादेवी होळकरांनी जे सर्वसमावेशक असं काम केलेलं आहे समाजामध्ये, एक स्त्री असूनही राज्य करण्याचं जे कार्य त्यांनी केलेलं आहे आणि हा संदेश देण्यासाठी काही वक्ते आहेत, काही मान्यवर मंडळी आहेत, त्यांचे विचार या ठिकाणी संध्याकाळी 8 वाजता या ठिकाणी मांडण्यात येतील आणि त्या विचारांची स्मृती घेऊन नागरिक या ठिकाणी जातील अशी अपेक्षा आम्ही बाळगतो.
सर, काय सांगाल, तुम्ही नेहमीच सामाजिक कार्यात अग्रेसर असता आणि आज अहिल्यादेवी होळकरांची 299 जयंती आहे. अहिल्यादेवींचे कोणते विचार आहेत जे तरुण पिढीने त्यांनी प्रेरित व्हावं असं तुम्हाला वाटतं?
खरं तर राजमाता अहिल्याराणी होळकर यांच्या जयंतीच्या निमित्त तमाम समाज बांधवांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. स्वतःच्या कर्तृत्वाच्या जोरावर घरात चूल आणि मूल हे पाहत न बसता त्यांनी समाज व्यवस्थेला बदलण्यासाठी आणि इथली व्यवस्थेला एक नवीन इतिहास घडवण्याचं काम राजमाता अहिल्याराणी होळकरांनी त्या ठिकाणी निर्माण केलं. राजमाता अहिल्याराणी होळकरांचा खरं तर इतिहास अंगावर शहारे आणणारा आहे. आज त्यांनी त्यांच्यावर जरी संकट आले असले तरी त्या घरात न बसता त्यांनी घोंगडी हातरून घरातून राज्यकारभार केला नाही, तर स्वकर्तृत्वावर एक लोकाभिमुख राज्यकारभार कसा असतो हे राजमाता अहिल्याराणी होळकरांनी दाखवलं. आजच्या राज्यकर्त्यांना आज खरी राजमाता अहिल्याराणी होळकरांच्या इतिहासाची अभ्यास करणं गरजेचं आहे. म्हणून संभाजी ब्रिगेडच्या वतीनं मी माननीय मुख्यमंत्र्यांना, माननीय उपमुख्यमंत्र्यांना विनंती करतो, 299वी जयंती आहे, खरं तर सरकारने ही शासकीय सुट्टी जाहीर केली पाहिजे आणि आम्ही फक्त राजमाता अहिल्याराणी होळकरांचा फोटोतून किंवा चार चार ओळीचा इतिहास वाचतो. खरं तर पाठ्यपुस्तकामध्ये मनुस्मृती असेल किंवा अजून काही थोतांड घुसडण्यापेक्षा जर राजमाता अहिल्याराणी होळकरांचा पूर्ण खरा इतिहास शालेय पाठ्यपुस्तकामध्ये जर पूर्ण इतिहास शिकवला तर आमची लहान लहान मुलं, आमच्या महिला भगिनी आज तो इतिहास वाचून स्वतःच्या पायावर काहीतरी करू शकतील. म्हणजे अहिल्याराणी होळकरांचं सुंदर वाक्य की ज्या मनगटात बळ, बुद्धी आणि चातुर्य असतं तोच स्वकर्तृत्वावर लोकाभिमुख राजा बनू शकतो. पण तो राजा आजच्या संविधानिक लोकशाहीमध्ये कसा असावा, तर तो स्वतःच्या पायावर, स्वतःच्या बळावर आणि स्वतःच्या बुद्धिमत्तेवर असावा. त्यावेळेची ढाल तलवारीची लढाई आज नाही. आज जर राजमाता अहिल्याराणी होळकर असत्या तर त्यांनी सांगितलं असतं 5 सत्ता काबीज करा, मग ती धर्मसत्ता असेल, राजसत्ता असेल, प्रचार प्रसार माध्यम सत्ता असेल, न्यायपालिका सत्ता असेल, कारण ह्या सत्ता आज अपेक्षित आहेत. आमचा बहुजन समाज या सगळ्यांपासून दूर आहे आणि तो समाज परत जर इकडे आणायचा असेल तर अशा कर्तृत्वान महिलांचा इतिहास हा आमच्या समाजासमोर आला पाहिजे, अशी संभाजी ब्रिगेडची मागणी आहे. म्हणून आज जर शासकीय सुट्टी 31 मेला जर सरकारने जाहीर केली किंवा देऊ केली तर समाजामध्ये एक चांगला मेसेज जाईल आणि आम्हाला आमच्या महापुरुषांचा इतिहास गावगाड्यापर्यंत पोहोचता येईल.
ताई, काय सांगाल? ह्यांनी सांगितलं जसं की शासकीय सुट्टी जी आहे ती जाहीर करण्यात यावी. एक महिला म्हणून तुम्हाला काय वाटतं आणि आज अहिल्यादेवींची 299 जयंती, काय भावना आहे?
एक 299वी जयंती आम्ही भारतीय स्त्री शक्ती जागरणच्या सर्व कार्यकर्ते आहोत आणि आम्ही यावर्षी 299वी जयंती म्हणजे 300वी त्यांची जयंती पूर्ण वर्षभर करणार आहे. आणि आम्ही त्यांचं चरित्र मुलांच्या समोर, नेतृत्व त्यांचं कॉलेजच्या मुलांच्या समोर आणि विविध गटांसमोर पथनाट्य किंवा नाटक, कविता आणि काव्यवाचन या स्वरूपात आम्ही करणार आहे. त्यांनी जे काम केलेलं आहे ते सर्व सर्व जनतेपर्यंत पोचायला पाहिजे. त्यांची जी भक्ती होती, त्यांचं जे राज्यकारभार करण्याची जी पद्धत होती, त्यांनी एकही पैशाचं अफरातफर केलं नाही. त्यांनी त्यांच्या आयुष्यात त्यांना खूप अडचणी आल्या, त्यांचा नवरा नीट नव्हता, मुलगा गेला, सासरे गेले, सगळे गेल्यावर सुद्धा त्यांनी अहिल्याबाई होळकरांचं राज्य उठवून धरलं आणि आज सुद्धा माहेश्वरचं राज्य ते सगळ्यात एक नंबरचं राज्य, सर्वात श्रीमंत राज्य होतं, पण त्यांनी एकही पैशाची अफरातफर न करता त्यांनी काम केलं. त्यांनी विधवांसाठी काम केलं आणि जे दत्तक मूल घेताना जे काही फीज जी काही द्यायला लागायचं सरकारला ती त्यांनी बंद केली आणि जी महिला होती त्या महिलेला तिच्या मनाप्रमाणे मूल दत्तक घेऊन तिची संपत्तीचं तिने वाटप करायचं न्याय केला, नियम केला. आणि त्यांचे अनेक नियम आहेत जे आपण शिकण्यासारखं आहे. त्यांनी निराधार महिलांसाठी तिकडे माहेश्वर घाटावर साड्यांचं जो महात्मा उघडले आहे तो आजपर्यंत तो चालू आहे आणि त्यांचं सगळंच काही शिकण्यासारखं. त्यांनी जे घाट बांधले त्यांच्या जे काशी विश्वेश्वरच्या घाटावर आहे तिथे समरसतेचं ते प्रतीक आहे. तिथे कोणीही कुठल्याही धर्माचं माणूस मनुष्य जाऊन पिंडदान करू शकतं. हे केवळ अहिल्याबाईंमुळेच आहे. आणि काशी विश्वेश्वरच्या घाटावर आता त्यांचा मोठा पुतळा सुद्धा बांधलेला आहे. त्यामुळे आम्ही खूप म्हणजे खूप धन्य धन्य झालो काशी विश्वेश्वर बघून सुद्धा की घाट त्यांनी लोकांना नावेतून जाण्यासाठी सुसह्य व्हावं तिथे घाट बांधले. आणि त्यांनी सगळ्या जे काही आपले मुघलांनी आपली जी धर्मस्थळं तोडली ती त्याच्या समोरच त्यांनी मंदिरं बांधली की आपल्याला आपल्या हिंदू धर्माचा अभिमान वाटला पाहिजे की तुम्ही इकडे मशीद तोडलं तर आम्ही त्याच्यासमोर मंदिर बांधलेलं आहे, की सतत आपल्याला जाणीव झाली पाहिजे की आपण हिंदू आहोत. हे त्यांचं खूप मोठं कर्तृत्व आहे आणि ते सर्व लोकांसमोर आलं पाहिजे. म्हणून शासकीय सुट्टी जरूर दिली पाहिजे, जसं यांनी सांगितलं.
खरं तर आत्ता ताईंनी सांगितल्यासारखं आज अयोध्यामध्ये राम मंदिर अत्यंत दिमाखात उभं झालं, पण 250 वर्षापूर्वी राजमाता अहिल्याराणी होळकरांनी त्यावेळेस जे छोटं मंदिर होतं त्यावेळेस त्यांनी आर्थिक मदत केली होती. म्हणजे इतिहास हा सहज नसतो, तर इतिहास तो तेवढा दानशूरपणा पण माणसाच्या मनामध्ये असायला पाहिजे. म्हणून त्यांच्या खरं तर बराच असा इतिहास आहे की जो समाजासमोर आला म्हणजे आणला गेलेला नाही. या माध्यमातून आत्ताच अमोल कोकरे साहेबांनी सुद्धा सांगितलं की त्यांच्या विचारांचा आम्ही जागर करतो. मला असं वाटतं की अहिल्याराणी होळकर असतील, मल्हारराव होळकर असतील, यशवंतराव होळकर असतील, या सगळ्या होळकर घराण्यांचा परत एकदा इतिहासाचं पुनर्लेखन झालं पाहिजे. आणि जो इतिहास दडून ठेवला गेलेला आहे, जो इतिहास अजून समाजासमोर आलेला नाही आणि जो कर्तृत्वाने सोनेरी इतिहासाने इतिहास लिहिला जाईल, कारण शिंदे होळकर जर नसते तर काय झालं असतं हे फक्त इतिहासाला जाऊन विचारा आणि त्याच्यासाठी तुम्हाला परत दुसरा जन्म घ्यावा लागेल, तो घ्यावा लागेल हा नंतरचा गोष्ट आहे. इतका मोठा इतिहास आहे, परंतु तो संकुचित आणि शॉर्ट पद्धतीनं सांगितलेला आहे. म्हणून परत एकदा इतिहासाचं पुनर्लेखन झालं पाहिजे आणि खास करून होळकरांच्या इतिहासाचं झालं पाहिजे असं मला वाटतं.
आपण जर पाहिलं की अहिल्यादेवी होळकर यांची जी जयंती आहे तर त्या दिवशी शासकीय सुट्टी जाहीर करण्यात यावी असं देखील काही संघटनांची या ठिकाणी मागणी आहे. अशाच पद्धतीनं आपण दिवसभरातील अपडेट्स आज जाणून घेणार आहोत. तूर्तास धन्यवाद.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, सुभेदार मल्हारराव होळकरांचा, चक्रवर्ती सम्राट यशवंतराव.
विजय असो, विजय असो.